छत्रपती शिवाजीनगर शहरातील नुकत्याच सुरू झालेल्या छत्रपती शिवाजीनगर भुयारी मार्गाची पावसाळ्या अगोदरच दुर्दशा बघायला मिळाली. भुयारी मार्गात पावसाळ्या आधीच पाणी साचलेले बघायला मिळाले. रविवार तारीख अठरा मे रोजी दुपारी झालेल्या पावसानंतर भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. या मार्गाने येणारी वाहतूक खोळंबली. मुसळधार पावसामुळे या भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात पाणी साचून वाहतुकीला अडथळा निर्माण झाला, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. तर भिंतीमधील तड्यांमधून देखील पाणी झिरपताना प्रसंगी दिसून आले. तर या भुयारी मार्गाबाबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील ट्विट केले असून यामध्ये त्यांनी संजय शिरसाट यांनी घाईघाईत उद्घाटन केलेला हा शिवाजीनगरचा अंडरपास आहे. याला स्टॉर्म ड्रेनचा पत्ता नाही. गुडघ्यापर्यंत पाणी साचल्याने या अंडरपासमधून कोण गाडी घालणार? तातडीने पाण्याचा निचरा होण्यासाठी स्टॉर्म ड्रेन करता येत नसतील तर समुद्रासारखी रोरो सेवा सुरू करून लोकांना या या तीरापासून त्या तीरापर्यंत जाण्याची सोय आता रेल्वे विभागाने व पालकमंत्री महोदयांनी करावी, असा ट्विट करत पालकमंत्री संजय शिरसाट यांना अंबादास दानवे यांनी खोचक टोला लगावला आहे.